शहापूरमध्ये तिसऱ्या आघाडीची शक्यता. शहापूर तालुक्यात पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुका लवकरच होणार असून तालुक्यामध्ये महायुती व महाविकास आघाडी लढणार आहेत. शहापूर तालुक्यातील जनतेसाठी पर्याय म्हणून छोट्या पक्षांची तिसरी आघाडीसाठी हालचाली सुरू. सेना, बळीराज सेना, भाकप, वंचित, माकप, बसपा या छोट्या पक्षांचे अध्यक्ष एकत्र येऊन याबाबतची औपचारिक चर्चा बुधवार दिनांक 29 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता शहापूर रेस्ट हाऊस येथे करण्यात आली. यावेळी बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष योगेश हजारे, संघर्ष सेनेचे अध्यक्ष हरिश्चंद्र पाटील, सीपीआयचे आत्माराम विशे, मधुकर उबाळे, बळीराज सेनेचे जिल्हा अध्यक्ष वसंत भेरे, तालुका अध्यक्ष मधुकर शिंदे, कुणबी सेनेचे योगेश निपुर्ते, अशोक निमसे इत्यादी उपस्थित होते. या बैठकीचे आयोजन योगेश हजारे यांनी केले होते.